Chandrapur शहरातील संगीतनगर तुकुम येथील पुष्पा ठाकरे व सविता इटनकर यांना शिवीगाळ करून मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी नीता धामणगे, संगीता चिन्नेवार, अक्षरी खोब्रागडे तसेच अन्य महिलांविरुद्ध दुर्गापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. धामणगे, चिन्नेवार, खोब्रागडे यांच्यासह काही महिला या महिला पतंजली नारीशक्ती कक्ष संगीतनगर तुकुम येथील संचालक मंडळाच्या सदस्य आहेत. मागील काही दिवसांपासून महिला पतंजली नारीशक्ती कक्षावरून वाद सुरू आहे. नागरिकांनी या कक्षाचा त्रास होत असल्याची तक्रार वारंवार केली. याच कक्षाने काही दिवसांपूर्वी अवैध जोडणीद्वारे वीज चोरी केली होती. या प्रकरणातही कारवाई झाली होती. वार्डातील महिला व नागरिकांनी पतंजली कक्षाला कुलूप लावले होते. परंतु रविवारी पहाटे धामणगे, चिन्नेवार यांनी लोकांना विश्वासात न घेता कुलूप तोडले. तसेच ठाकरे व इटनकर यांना शिवीगाळ करून मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी नीता धामणगे, संगीता चिन्नेवार, अक्षरी खोब्रागडे यांच्यासह अन्य महिलांविरुद्ध दुर्गापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. पुढील तपास दुर्गापूर पोलीस करीत आहे. संगीतनगर तुकुम येथील योगा शेडचा वापर करणाऱ्या बाहेरील महिलांकडून कॉलनीतील नागरिकांना त्रास सहन करावा लागत असल्याबाबत आज लेआउटमधील नागरिकांनी आमदार सुधीर मुनगंटीवार यांची भेट घेतली.